हॅलो, तुमच्या सर्वांचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? कोण कोण कुठून लाईव्ह बघतंय नक्की कमेंट करून सांगा. कसं वाटलं माझं कलांचूचं फ्लावर? खूप छोटा आहे एकदम, आत्ताच कटिंग लावलेली होती मी, तुम्ही बघा. पण तरी छोटे छोटेसे फुलं आलेत त्याला. आता सध्या फुलांचा सीझन आहे ना या, त्याच्यामुळे लगेच फुलं आले कटिंगला. सगळेजण कुठून लाईव्ह बघतायत नक्की कमेंट करा. कसं वाटतंय माझं Plant आणि फुलं ते पण सांगा. फूल कैसा लग रहा है वो भी बताओ. कहाँ से लाइव देख रहे हो कमेंट करके बताओ. एकदम छोट्या Plant, छोट्या पॉटमध्ये लावलंय मी बघा हे Plant, आणि छान ग्रो करतंय सध्या. याची फुलं आहेत ना एक महिनाभर सुकत नाही आहे, अशीच्या अशी राहतात. सब लाइव कहाँ से देख रहे हो कमेंट करके बताओ. सब कैसे हो? अरे मेरे अभी मेरे यूट्यूब फैमिली के 3000 सबस्क्राइबर पूरे हो गए. तर माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचे thank you मनापासून. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे, सगळ्यांच्या त्यामुळे इतके सबस्क्रायबर माझे पूर्ण झाले, इतकी मोठी माझी फॅमिली तयार झाली आहे. तुमच्या सर्वांचाच पाठिंबा आहे, त्यामुळंच मी इथपर्यंत येऊ शकले.
ही जी माती आपण अशी हलवतोय ना, अशी जर थोडीफार हलवून घेतली, मोकळी केली ना, तर मुळांना छान प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, मुळांना, झाडाच्या मुळांना. आणि हवा पण आपल्या झाडांच्या मुळाजवळ खेळती राहते, त्याच्यामुळं झाड आपलं छान ग्रो पण करतं आणि बुशी होतं, छान वाढतं, डेरेदार होतं, हिरवगार होतं, छान होतं. सगळ्यात बेस्ट म्हणजे एकदम छोट्याशा कटिंगला फुलं आलेत, एकदम छोटीशी कटिंग आहे तरी छान फुलं आलेत. आणि हे Plant आहे ना, थोडं उन्हापासून याची काळजी घ्यायची गरज आहे, थोडी केअर करायची गरज आहे, कारण हेलो, आप सब कहाँ से लाइव देख रहे हैं, कमेंट करके ज़रूर बताना. आप सबका मेरे लाइव में स्वागत है. अभी मेरी यूट्यूब फॅमिली 3000 सबस्क्रायबर पूर्ण झाले, तरी सर्वांचे मनापासून आभार. माझी इतकी मोठी फॅमिली तयार झाली आहे. आप अपना चैनल बोलो, क्या बोल रहे आप?
याची जी माती आहे ना, याच्यात थोडं जी आपली गार्डनची सॉईल म्हणजे जी गार्डनची माती असते ना, ती थोडी कमी प्रमाणात घ्यायची. वाळूची राळ जास्त घ्यायची, शेणखत घ्यायचं, कोकोपीट घ्यायचं आणि थोडी रखरखीत भुरभुरीत माती तयार करायची, जेणेकरून ह्या प्लांटला खूप ओलसर चिकचिकीत माती नको असते. आणि त्यामुळं ड्रेनेज पाणी टाकल्या टाकल्या आपलं पाणी जे आहे ते ड्रेनेज होऊन गेलं पाहिजे, पूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे. जास्त माती जर घेतली ना तर माती पकडून धरते आणि आपल्या झाडाची मुळं खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे माती अशी भुरभुरीत करायची, जेणेकरून पाणी ड्रेनेज होऊन पटकन निघून गेलं पाहिजे. तर कसे वाटतायत फुलं तुम्हाला नक्की कमेंट करा आणि सांगा. एक महिनाभर तरी फुलं सुकत नाही आहे या झाडाची, खूप छान राहतात. यात माझ्याकडे एक मोठं पण Plant आहे, ज्याची मी ही कटिंग जी लावली ना ती एका मोठ्या प्लांटपासून त्याची कटिंग लावली होती आणि हे छान ग्रो केलंय आता.
हॅलो, कसे आहात सर्वजण?
नक्की कमेंट करा. माझे लाईव्ह कुठून बघता ते पण सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. माझे जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा. कुठला काही प्लांटविषयी तुम्हाला जर विचारायचं असेल तर कमेंट करून नक्की विचारा.
प्रतिभा महाडिक यांची जिद्द त्यांच्या निर्धारातून व त्यांच्या घराच्या खोलीतून दिसून येते. रतीचा अंत्यविधी चालू होता तेव्हा चालके यांच्या मनात एक निर्धार पक्का झाला.
आता सध्या कसं झालं ना की उन्हाळा लागला आहे, समर सीझन चालू झाला आहे आणि भरपूर ऊन वाढलं आहे फेब्रुवारी महिन्यातच.
त्या त्यांच्याच झालेल्या वयासारख्या होत्या. त्यांनी अष्टविनायक वयाच्या स्टेट सिलेक्शन बोर्डाची परीक्षा खूप कष्ट घेऊन त्या
थंडी भरपूर कमी झाली आहे, त्याच्यामुळे आपले भरपूर असे Plant आहे
यशस्वीरित्या त्यांनी पार पाडली.
जे की उन्हामुळे खराब होतात, सूर्यप्रकाश त्यांना जास्त नको असतो.
त्यानंतर चेन्नई येथे ऑफिशियल प्रशिक्षण अकादमीचे खूप कष्टमय प्रशिक्षण त्यांनी
असे Plant तुम्ही सेमी शेडमध्ये ठेवायला प्रयत्न करा किंवा ठेवायला सुरुवात करा, जेणेकरून उन्हामुळे जे खराब होणार आहेत ते होणार नाहीत.
यशस्वी रीतीने पार पाडले. त्या रत्नप्रभा महाडिक संघात झाल्या. त्या रत्नप्रभा महाडिक संघात मागे झाल्या.
आणि ज्यांना 2-3 तासाची किंवा 3-4 तासाचं ऊन पाहिजे आहे त्यांना थोडंसं सकाळचं ऊन आणि नंतर सावली येईल अशा ठिकाणी गॅलरीत वगैरे ठेवा.
कथक गायिकेने दोन स्टार.
भरपूर सूर्यप्रकाश वाढला आहे, भरपूर मग सूर्यप्रकाशामुळे आपले झाडं खराब होतात, पाने पिवळी व्हायला लागतात, सुकायला लागतात
कथक गायिकेने अभिमानाचे दोन स्टार त्यांनी अभिमानाचे दोन स्टार कथक गायिकेने खांद्यावर अभिमानाचे दोन स्टार त्यांनी मिळवले. कथक गायिकेने खांद्यावर अभिमानाचे दोन स्टार त्यांनी मिळवले.
आणि मग आपल्या झाडांचं नुकसान होतं.
कथक गायकाने अभिमानाचे दोन स्टार त्यांनी
आता उन्हाळा वाढलाय तर झाडांना एकदा पाणी दिवसातून देत चला.
खांद्यावर कथक गायिकेने अभिमानाचे दोन स्टार त्यांनी मिळवले.
ज्या झाडांना पाण्याची खूप गरज नाही त्यांना 2 दिवसातून दिलं तरी चालेल, किंवा तुम्हाला माती सुकलेली वाटली ना की लगेच पाणी द्या.
कथक गायिकेने खांद्यावर अभिमानाचे दोन स्टार त्यांनी मिळवले. लक्षात ठेवा.
कारण उन्हाळ्यात काय होतं ना की झटपट माती सुकून जाते, लवकर वरचा भाग सुकतो.
खांद्यावर अभिमानाचे दोन स्टार त्यांनी मिळवले. प्रत्येक स्वप्न त्यांनी नष्ट होऊ दिले नाही.
त्याच्यामुळे झाडांना आवश्यकतेनुसार पाणी द्या.
ते सर्व साधनेमध्ये दिवस त्यांच्या स्वभावाचे
तर मी म्हटलं की माती सुकल्यावरच द्या किंवा 2 दिवस देऊ नका. तर प्रत्येक ऋतूमध्ये एक वेगवेगळं असतं की पावसाळ्यात तर पाऊस पडत असल्यामुळे पाणी द्यायची गरज नसते. हिवाळ्यात पटकन पाणी द्यायची गरज नसते, कारण थंड वातावरण असतं, ऊन नसतं, माती सुकत नाही, त्याच्यामुळे सारखं सारखं पाणी द्यायचं नाही. 2-2 3-3 दिवसांनी पाणी दिलंही तरी चालतं. पण जेव्हा हवा उष्ण असते, हवेतच उष्णता असते, त्यावेळेस जरी आपण Plant सावलीत ठेवले तरीही माती सुकते, तरीही त्यांना पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळे माती सुकली की पाणी द्या. भरपूर असे झाडं आहे की ज्यांना दिवसातून 2दा पाणी देत चला, जे कंटिन्यू उन्हात असतात, ज्यांना सूर्यप्रकाशाची दिवसभराची गरज आहे, जसे की मोगरा, गुलाब, पारिजातक, असे बरेच Plant आहे की जे दिवसभर उन्हात असतात, आपण त्यांना सूर्यप्रकाशाची गरज आहे, त्यामुळे त्यांना आपण उन्हात ठेवतो. अशा प्लांटला 2-2 दिवसातून 2 वेळा पाणी दिलं तरी पण चालतं. आणि जे झाडं सेमी एरियात आहेत त्यांना एकदा किंवा 2 दिवसातून एकदा पाणी देत चला. गार्डनिंग तशी तर खूप अवघड पण नाही आहेत, सोपी सरळ आहेत. खूप खर्च करण्याची पण गरज नाही आहे. भरपूर जण म्हणतात की गार्डनिंग सुरुवात करायची म्हणजे खूप खर्च करावा लागतो, कुंड्या घ्या, माती, शेणखत, त्याच्यानंतर Plant एवढे महाग. तर पहिल्यांदी बऱ्यापैकी घरातले वेस्टेजच्या गोष्टी वापरायला सुरुवात करा. जसं की आलेले आईस्क्रीमचे डब्बे, घरात आपल्या रिकाम्या ज्या वस्तू पडलेल्या असतात, भरपूर असे आपले आलेले ऑनलाईनचे आईस्क्रीम डब्बे, कुठले मिठाईचे डब्बे, असे बऱ्याचशा गोष्टी असतात. त्यामध्ये तुम्ही पहिल्यांदा झाडं लावायला सुरुवात करा. स्टार्टला तुम्हाला जर नर्सरीतून आणायला नको वाटत असेल तर तुम्ही जवळच्या ओळखीतल्या ठिकाणाहून कटिंग्स आणायचा प्रयत्न करा. कटिंग्सपासून झाडं ग्रो करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून जास्त खर्च होणार नाहीत. आणि भरपूर असे Plant आहे ना की नर्सरीत जर गेलं ना आपण तर खूप महाग महाग मिळतात. आणि ते जे आहेत ना ते कटिंगपासून आपण ग्रो करू शकतो. भरपूर Plant आहे की जे आपण कटिंगपासून ग्रो करू शकतो. जसं की आता हे कलांचूचं आहे, हे पण आपण कटिंगपासून ग्रो करू शकतो. आता मी तुम्हाला सांगते, आत्ताच एक महिना 1.5 महिना झाला मी याची कटिंग लावली होती. आता सध्या फुलांचा सीझन आहे त्याचा. तर बघा तुम्ही, माझी कटिंग ग्रो झाली व्यवस्थित, मुळं वगैरे पकडले आणि लगेच छान फुलं आलेत त्याला. ह्या बाजूने पण थोडंसं कटिंग फुटली आहेत बघा, आणि लगेच फुलं आलेत. असं नाही आहे की कटिंग ग्रो होत नाहीत. आपण जर व्यवस्थित काळजीने माती वगैरे व्यवस्थित घेऊन जर लावल्या तर कटिंग पण एकदम छान ग्रोथ होत्या. आता सध्या क्रॅसुला, झेड Plant यांचा ट्रेंड आहे. सगळीकडे हेच झाडं लावलेली जातात, लोक आवर्जून बघतात, त्यांनाही आवडतात बघायला, लावायला, त्यांच्या पण कटिंग लावतात. तर क्रॅसुला Plant जर नर्सरीत घ्यायला गेलं तर 100, 150, 200 रुपयाशिवाय मिळत नाहीत. पण जर तुमच्या ओळखीतल्या ठिकाणी, जवळच्या ठिकाणी जर त्याची कटिंग्स तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही नक्की कटिंग्सपासून ग्रो करा. एकदम छान ग्रो होते, एकदम मस्त ग्रो होते. आणि त्यातली त्यात आहे ना तुम्ही काय करा की कोकोपीटमध्ये स्टार्टला कटिंग लावायचा प्रयत्न करा, जेणेकरून कोकोपीट्समध्ये मुळा पटकन येतात, झाड पटकन ग्रो होतं आणि त्यानंतर परत तुम्ही रिपोर्टिंग करत चला. कधी काय होतं की आपण साध्या मातीत, चिकचिकी मातीत जर आपण कटिंग्स लावल्या ना तर लवकर मुळं येत नाहीत, ग्रो होत नाहीत आणि मग ती कटिंग्स खराब होऊन जाते. मग आपल्याला असं वाटतं की नाही, आपल्याला कटिंग्स वगैरे पासून काही Plant तयार करता येत नाही आहेत, मग आपण विषय सोडून देतो. पण कटिंग्स लावताना काय करायचं की जरा भुरभुरीत माती हवी किंवा कोकोपीट हवं, जास्त वाळूचं प्रमाण हवं, अशा याच्यात तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. नक्की पटकन कटिंग ग्रो होतात, छान होतात. आणि झाडांचं कसं आहे ना की एक छान आनंद देऊन जातात, त्यामध्ये आपला वेळ भरपूर जातो, त्यामुळे कुठेही आपल्याला वेळ रिकामा आहे, टाइमपास करणारा आहे असं काही वाटत नाही. त्यानंतर आपल्याला आपल्या गार्डनमध्ये छानही वाटतं. फुलांमध्ये एक वेगवेगळे सुवास असतात, वेगवेगळे वास असतात. प्रत्येक फुलाला वेगवेगळा वास आहे, जसं की गुलाब आहे, मोगरा आहेत, प्रत्येकाला वेगवेगळे वास असतात. आणि आपण जर आपल्या गार्डनमध्ये एंट्री केली तर आपल्या प्लांटलाही आपल्याबद्दल छान वाटतं आणि आपण जेव्हा त्यांच्यावरून हात फिरवतो, त्यांना मायेने पाणी देतो, त्यांनाही छान वाटतं आणि आपल्यालाही छान वाटतं. त्यांच्याकडून घेतलं तर खूप काही आहे, असं नाही आहे की आपणच त्यांची काळजी घेतो, तेही आपल्याला भरपूर काही देऊन जातात, आनंद देऊन जातात, फुलं फळं देऊन जातात आणि आपल्या गार्डनची शोभा वाढवतात. आपलं गार्डन सुंदर दिसतं, आपलं घर त्याच्यामुळं छान दिसतं. असं नाही की आपणच देतो, तेही आपल्याला भरपूर काही देतात. आणि प्रत्येकाची आवड ही वेगळी वेगळी असते. तुम्हाला जर Plant गार्डनिंगमध्ये जर आवड असेल तर तुम्ही नक्की सुरुवात करा Plant लावण्यासाठी. इंडोर आउटडोअर लावा, ते पण एकदम सुंदर वाटतात, छान वाटतात. इंडोर प्लांटची जास्त काळजी घ्यायची गरज नसते, कारण त्यांना सारखं सारखं पाणी द्यायची गरज नसते. त्यानंतर जास्त काळजी घ्यायची गरज नसते. एकदा जर माती तुम्ही व्यवस्थित सेंद्रिय खत जर दिलं तर Plant लावल्यानंतर 3-4 महिने तरी कुठलीही केअर करायची गरज नाही आहे. त्या खतामुळे छान झाड ग्रो होतं, छान तयार होतं.
हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आपके मेरे लाइव में स्वागत है. कैसे हो आप? आप कहाँ से लाइव देख रहे हैं, कमेंट करके ज़रूर बोलना.